रुंद वरंबा सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून पेरणी केलेला हा प्लॉट आहे आणि मागे जो आहे तो हा जो आहे तो पारंपरिक पद्धतीनं पेरणी केलेला आहे. हे जर बघितलं इकडं सगळं तर बऱ्याचशा रानामध्ये जे आहे ते म्हणजे एक पंचवीस टक्के भागामध्ये जे आहे ते मागच्या साईडला पाणी साचून सगळं सोयाबीन जे आहे ते वाया गेलेलं आहे. मात्र इथं तशी परिस्थिती नाही आहे. ह्या प्लॉटपेक्षा ह्या रोडच्या पलीकडे एक प्लॉट आहे, अखंड प्लॉट आहे, मोठा प्लॉट आहे, तो सुद्धा पूर्णपणे रुंद वरंबा सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून पेरणी केला आहे. आणि त्याच्या पलीकडं पण पण आता तिथं फार मोठं म्हणजे नाला असल्यामुळे तिकडे जात येत नाही. पण हा व्हिडिओ दाखवायचं कारण जे आहे, मागच्या म्हणजे हा जो काही चालू आठवडा आहे तर संततधार पाऊस आहे. आपण म्हणजे ह्या दरम्यानचे सगळे पेपर जरी आपण काढले, बीड असतील किंवा लातूर असेल, उस्मानाबाद असेल, ह्या जिल्ह्यातले जर, तर त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीनं ह्या टाईम पिरियडमध्ये पाऊस पडलेला आहे किंवा पर्जन्यमान जे झालेलं आहे. तर <clears throat> सतत पाऊस असूनसुद्धा इथं जी काही रुंद वरंबा सरी तंत्रज्ञानाचा अवलंब ह्या शेतकऱ्यांनी केलेला आहे. एकाच बेडवर तीन काकऱ्या आणि बाजूला जे आहे ते दोन ह्या ज्या आहेत ह्या मृतसऱ्या आहेत. तर ह्या मृतसऱ्या तसं पाहायला गेलं तर ही पेरणी पण फार उशिरा झालेली आहे. त्याचं कारण आहे की म्हणजे दहा जूनला जो काही पाऊस चालू झाला, नंतर पाऊस म्हणजे सतत पाऊस राहत राह राहिला आणि मग इथं हा जो काही परिसर आहे जवळपास एक शंभर एक हेक्टरचा हा परिसर, तर त्या परिसरात पेरण्या फार लेट झाल्या, कारण की प पाणीच साचून राहतं. तरी पण ह्या शेतकऱ्यांनी नंतर वापसा झाल्याशी अशा पद्धतीनं पेरणी केलेली आहे. तर त्याचा फायदा असा दिसतोय की आता म्हणजे पाऊस काल रात्री जी आहे ते हे झालेला, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पूर्ण पाण्याचा जो आहे तो ह्या नाली वाटा जो आहे तो निचरा झालेला आहे. पीक जे आहे ते बेडवर असल्या कारणानं त्याच्या मुळ्याला जे आहे ते म्हणजे जी काही इथं जसं आता इथं सगळं पाणी साचून राहिलेलं आहे ह्याच्या ह्या शेतामध्ये, तसं तरी परिस्थिती इकडं नाही आहे. आणि त्याच्यामुळं हे जे काही पाणी साचून राहिल्यामुळं मुळ्या ब्लॉकेज होणं, अन्नद्रव्य ग्रहण करायला येणाऱ्या अडचणी आणि त्याच्या पुढं जाऊन जे आहे ते बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव, तर ह्या गोष्टी इथं नाही आहे. लवकर वापशावर जमीन येणार असल्या कारणानं जे आहे ते पुढं पीक जे आहे ते लवकर म्हणजे आता हा जो काही थोडाफार पिवळसरपणा दिसतोय तर ते लगेच इथं जे आहे ते नष्ट होण्यास तिथं मदत होणार आहे, कारण की अन्नद्रव्याचं जे आहे ते पुन्हा चयापचय क्रिया जी आहे ते त्याची तिथं व्यवस्थित होणार आहे. दुसरा विषय आणखीन ह्याच्यामध्ये सोयाबीन आणखीन हे चांगलं वाढल्याच्या नंतर म्हणजे सोयाबीन जवळपास एक तीस पस्तीस दिवसाच्या जवळपास गेल्याच्या नंतर ह्या पारंपरिक पद्धतीनं पेरणी केलेल्या शेतामध्ये फवारणी करायची म्हणलं तर शक्य होणार नाही. आता सगळं रान जे आहे ते भरून दिसायलेलं आहे, इथं जर फवारणी करणं शक्यच नाही, म्हणजे इचुकाटा हे सगळ्या भीती. मात्र इथं जर बघितलं तर ही जी मृत सरी आहे तर ह्याच्यामध्ये फवारणी करणारी व्यक्ती फवारणी करू शकते, व्यवस्थित तिथून चलत जाऊ शकते आणि त्याच्यामुळं फवारणीचे कामं जे आहे ते सुलभ होतात. वाडीवर कीटकांचा प्रादुर्भाव असतो, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असतो, ह्या व्यवस्थापनासाठी आपण फवारण्या करतो. तर ह्या फवारण्या ह्या बी बी एफ <clears throat> पद्धतीनं पेरणी केलेल्या प्लॉटमध्ये आपण व्यवस्थित करू शकतो. तर हे महत्त्वाचे जे आहे ते मुद्दे किंवा ह्या बाबी ज्या आहेत तर ह्या बी बी एफमध्ये दुसरा विषय रानामध्ये हवा खेळती राहिल्या कारणानं जे काही मुख्य अन्नद्रव्य जे आहेत म्हणजे एन पी केच्या पेक्षा नत्रस्फुरद पालाशपेक्षा आधी जे काही महत्त्वाचं आपण म्हणतो तर हायड्रोजन आहे, कार्बन आहे, ऑक्सिजन आहे, हे सुद्धा इथं व्यवस्थित भेट. दुसरं हवा खेळती राहते आणि प्लस दाटवा रानात न राहिल्यामुळं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. त्याच पु पुढ सोबत म्हणजे एका जरी झाड बाधित असेल तर तिथून दुसऱ्या झाडाला आता तुटक तुटक असल्या कारणानं त्याचा प्रसार जास्त होत नाही, किडींचा सुद्धा प्रसार प्रस जे आहे ते इथं जास्त होत नाही, अंतर जास्त असल्या कारणानं. तर ह्या बाबी ज्या आहेत ती बी बी एफ तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यामुळे हे फायदे जे आहेत ते आपल्याला मिळतात.